नमस्कार. अ, या ठिकाणी तालुकास्तरीय शिक्षण महोत्सव महाबळेश्वर या ठिकाणी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केलेले आहे. अ, यामध्ये आमच्या वेळापूर केंद्रामधील हा इंग्लिशचा स्टॉल आहे. या इंग्लिशच्या स्टॉलमध्ये आम्ही विविध प्रकारचं शैक्षणिक साहित्य बनवलं आहे. अ, जसं याच्यामध्ये हा जो आहे, एखादा विद्यार्थ्यांना जर शब्द सं- संपत्ती वाढवायची असेल, ऑपोजिट वर्ड वर्ड असेल किंवा अ, काही प्रश्न असतील किंवा जनरल नॉलेजचे काही प्रश्न असतील, तर याच्या या कार्डच्या माध्यमातून जर आपण जर टाकले, जसं समजा हा सिंपल नावाचा शब्द आहे, सिंपलच्या विरुद्ध काय आपण जर ह्याच्यामध्ये जर टाकला कार्ड तर आपल्याला इझी नावाचा म्हणजे ह्याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला मिळून जाईल. त्याच्यानंतर हे प्रश्न पण आहे त्याच्यात. आपण जनरल नॉलेजचे प्रश्न असे पण विद्यार्थ्यांना विचारत असतो, परंतु काहीतरी वेगळं काहीतरी विद्यार्थ्यांना आ, असलं की ते विद्यार्थी लक्षात ठेवतात. त्याच्यासाठी एक कृती याच्यामध्ये पण घेण्यात आलेली आहे, त्याचं नाव आहे म्हणजे जनरल नॉलेज. आपण जनरल नॉलेजचे प्रश्न पण याच्यामध्ये आपण घेऊ शकतो, जेणेकरून विद्यार्थ्याचा जनरल नॉलेजचा साठा वाढेल आणि त्याला चिरकाल लक्षात राहील. कोणतीही कृती करताना विद्यार्थ्यांना कृती केल्यानंतर ती चिरकाल लक्षात राहते. म्हणून असं जसं आपण आता आपल्याला माहित नाही, नॅशनल गेम समजा माहित नाही विद्यार्थ्याला कोणता आहे, आपण जर हा प्रश्न टाकला याच्यामध्ये तर आपल्याला लगेच समजून येईल की हा भारताचा नॅशनल गेम हॉकी आहे, हा समजून येईल. अशा पद्धतीचा हा एक शैक्षणिक साहित्य आहे. त्याच्यानंतर याच्यानंतर हे आहे सिंग्युलर प्लुरल्स, एक वचन अनेक वचन, माऊस, शॉप. आता जे आहे ना याच्यामध्ये फक्त चक्र बदलाचे शॉप्स, हे पण शैक्षणिक साहित्य अ, बन- अ, केलेलं आहे. त्याच्यानंतर जसं बर्ड्स, बर्ड आहे तर याच्यामध्ये बर्ड्स हे एक साहित्य आहे. त्याच्यानंतर हे आहे ऑपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द. जसं आहे आता हा टॉलवर आपण जर दाबला तर टॉलच्या विरुद्धार्थी कोणता शब्द आहे इथं? टॉल आणि हा शॉर्ट, असा टॉल शॉर्ट, ह्याच्यामध्ये हे ऑपोजिट वर्ड आपल्याला विद्यार्थ्यांना सांगता येते. अगदी सुरुवातीला मुलांना वाच वाचन कौशल्य विकसित व्हावं, छोटे छोटे शब्द यावे यासाठी आपण अशा पद्धतीचं पण साहित्य बनवू शकतो. जसं हा C A N can, F A N fan, M A N man, P A N pan आणि व्ही ए एन व्हॅन, अशा पद्धतीचे पण साहित्य शैक्षणिक साहित्य बनवलेले आहे.
आता जसं काही शब्द असतात की वारंवार आपल्याला बेसिक बेसिक आव वारंवार येणारे शब्द असतात, वाचनामध्ये वारंवार शब्द येतात. जसं आय म्हणजे काय तर मी, त्याच्यानंतर आफ्टर म्हणजे काय नंतर, त्याच्यानंतर हिमसेल्फ स्वतः. म्हणजे हे तुम्हाला जे कायमस्वरूपी बेसिक शब्द आहेत कायमस्वरूपी वाचनात येतात आणि कुठेही गेलं तर ते युजफुल पडतात. अशा पद्धतीचं पण हे शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. बऱ्याच जणांमध्ये हा प्रॉब्लेम येतो, दिस आणि दॅट कुठं वापरायचा. आता हा चार्ट आहे, that is a cup, that is a cup. हा काढला तर this is a cup. त्याच्यानंतर that is a tree, इकडं चित्र पण दाखवलंय, हो हे दाखवलं असं, हा that is a tree. पुन्हा हा लांब जर केला तर हा this is a tree, तो झाड आहे. अशा पद्धतीने पण हे शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना दाखवलं, जेणेकरून त्याला इंटरेस्ट वाटेल, वाचनाची गोडी निर्माण होईल, यासाठी हे शैक्षणिक साहित्य बनवलेलं. अं,
बघा, हे एक इंग्रजीमधलं सा- शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वॉवेल्स आणि कॉन्सनंट म्हणजे स्वर आणि व्यंजन ही मुलांना जर शिकवायची असतील शॉर्टकट पद्धतीने तर अतिशय सोपी ट्रिक आहे.
व्यंजन.
फक्त याच्यावरती हा आपण कट केलेला कागद टाकल्यानंतर आपल्या मुलांना फक्त बघा हे पाच जे वॉवेल्स आहेत त्याला आपण सोर्स म्हणतो, ए ई I O आणि यू हे दिसतात.
बरोबर.
याच्यामध्ये वेगळं काही करायची गरज नाही, फक्त हा कट केलेला जो कागद आहे तो टाकायचा. टाकल्यानंतर आपल्याला बरोबर हे पाचच आपल्याला व्ह्यू होतात किंवा दिसतात. त्याच्यानंतर आपल्याला जे उरलेले एकवीस कॉन्सनंट आहेत त्यासाठी सुद्धा आपल्याला अशा प्रकारचा एक कागद घ्यायचा, तो बरोबर आपल्या ह्या अल्फाबेट्सवर टाकल्यानंतर आपल्याला उरलेले सगळे कॉन्सनंट दिसतात. अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण वॉवेल्स आणि कॉन्सनंट हे वर्गीकरण करू शकतो.
बरोबर.
नंतर बघा, हे एक शैक्षणिक साहित्य आहे की बहुतांश मुलांमध्ये सहावी सातवीच्या मुलांमध्ये जे आपण वाक्य संरचना म्हणतो किंवा सेंटेन्स कन्स्ट्रक्शन म्हणतो त्यासाठी हे आहे. हे चक्र फिरवून बघा, समजा ही हा कर्त्याचा आहे पहिलं, नंतर क्रियापद आहे आणि नंतर कर्म आहे. बघा, he is gardening, किंवा हे जर आपण असं बदललं बघा, he is looking for something, किंवा आपण कर्ता बदलला शी is, फक्त कर्त्यानुसार क्रियापद किंवा क्रियापदानुसार कर्ता फक्त आपल्याला तो बदलल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला वाक्य तयार करता येतात. याच्यामुळे व्होकॅब्युलरी पण वाढते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विद्यार्थ्यांना बोलण्याचा कॉन्फिडन्स चांगला येऊन जातो.
बरोबर.